एअरपोर्ट छान आहे, एसी व्यवस्थित आहे, क्लीन आहे आणि जी गडबड व्हायची ती झालीच. ऍक्च्युली त्या टोमॅटो सॉसला काहीही चव नाहीये. सो एअरपोर्टला उतरल्यानंतर आपल्या हॉटेलला कसं जायचं? हॉटेलशी पोचलो आणि खाली स्वागत झालं ते असं. जर्नी अँड बियॉन्डची जर्नी आता फुकेतहून चालली आहे बँकॉकला. सकाळचं फ्लाईट होतं, त्याच्यामुळे आम्ही सकाळीच Phuket एअरपोर्टला आलो आणि जी गडबड व्हायची ती झालीच. चूक आमची नव्हती. तिकिटावर लिहिलं होतं इंटरनॅशनल एअरपोर्ट. फ्लाईट जरी डोमेस्टिक असली तरी इंटरनॅशनल एअरपोर्टहून सुटणार असं होतं. इंटरनॅशनल एअरपोर्टला आम्ही आलो, त्या लाईनमध्ये उभे राहिलो बँकॉक एअरवेजच्या, अगदी काउंटरपाशी पोचलो आणि मग त्यांनी सांगितलं नाही नाही, हा नाहीये तुमचा काउंटर, तुमचा काउंटर डोमेस्टिक एअरपोर्टलाच आहे. थँकफुली ते आतल्या आत लिंक्ड असल्यामुळे आम्ही इझिली, म्हणजे 5 मिनिटं जास्तीची लागली, परत त्या काउंटरला गेलो आणि मग चेक इन केलं. तिकिटावर जरी इंटरनॅशनल एअरपोर्ट लिहिलं असेल तरी सुद्धा ज्या इंटरनल फ्लाईट्स आहेत बँकॉक, कोसामुई किंवा इतर ठिकाणी जाणाऱ्या, त्या डोमेस्टिक एअरपोर्ट वरूनच निघतात. त्याच्यामुळे ती गडबड होता कामा नये. इंटरनॅशनल लिहिलंय म्हणून आपण इंटरनॅशनलला जातो, एक तर ते चेक करून घ्या, नाहीतर डोमेस्टिक एअरपोर्टलाच जा, त्या फ्लाईट्स तिकडनंच सुटणार. सो आता सकाळी 10:20ची फ्लाईट आहे, त्याप्रमाणे आता सगळं चेक इन, सिक्युरिटी वगैरे सगळं झालेलं आहे. आता आरामात इथे बसून गेटपाशी थांबून फ्लाईटची वाट बघतोय. Phuket एअरपोर्ट गजबजलेलं आहे, वेगवेगळ्या प्रकारची दुकानं आहेत, मसाज चेअर्सचा एक काउंटर आहे, सो फ्लाईटची वाट बघत असताना मसाजही घेऊ शकता. आणि इथले जे कॉफी शॉप्स वगैरे आम्ही बघितले, बऱ्यापैकी रिझनेबली प्राइस्ड आहेत. बाहेर ज्या रेट्सला कॉफी, चहा वगैरे सगळं मिळतं, जवळजवळ त्याच रेट्सला इथेही मिळतात. म्हणजे नाहीतर एरवी एअरपोर्ट्सला अशा स्टॉल्सवरती जवळपास कमीत कमी दुप्पट वगैरे किंमत असते, तर तसं नाहीये. रेट सिमिलर आहेत, एअरपोर्ट छान आहे, एसी व्यवस्थित आहे, क्लीन आहे आणि तसा शांत आहे, गजबजलेला असून सुद्धा. सो फार Phuket एअरपोर्टचा एक्सपिरियन्स मस्त होता. बँकॉक एअरवेजनी आता बँकॉकला जातोय. 1.25 तासाची वगैरे फ्लाईट आहे काहीतरी अगदीच, पण त्याच्यातही मील आहे कारण फ्लाईट 10:25ची होती.
सो आता हे जे मील आहे ते आहे हिंदू नॉनव्हेज मील. पाण्याची बाटली आहे, टिश्यूज, आणि हे खूप चांगलं आहे की काटे चमचे स्टीलचे आहेत, ते प्लास्टिकचे किंवा बांबू वगैरेचे नाही आहे. तीन प्रकारची फळं दिसत आहेत. हे पायनॅपल दिसतंय, हे ड्रॅगन फ्रूट दिसतंय आणि हे खरबूज का टरबूज सारखं काहीतरी आहे. हे अतिशय बेसिक एक मील आहे. त्याच्यात चिकन आहे, ते असं साधारण ग्रिल केलेलं आहे, त्याला एक टोमॅटोचा सॉस आहे आणि त्याच्याबरोबर गाजर, झुकिनी आणि बटाटे हे असं स्टीम्ड आहे. स्वतः या सॉसला जी चव असेल त्यावर ठरेल की मीलची चव कशी आहे. Tissues and tissues. So salt आणि पेपरचं काही दिसत नाहीये इकडे. सुरुवात तर मी चिकन पासूनच करणार आहे. ऍक्च्युली त्या टोमॅटो सॉसला काहीही चव नाहीये. नेहमी आपण म्हणतो की फ्लाईटचं जेवण ह्या फ्लाईटचं खराब होतं, त्या फ्लाईटचं खराब होतं. त्याला कारण आहे की एवढ्या हाईट वरती जेव्हा आपण खातो तेव्हा चव लागत नाही, हे सगळं बरोबर आहे. पण तरी याला विशेष चव नाहीये या टोमॅटो सॉसला. बाकी काय भाज्या तर उकडलेल्याच आहेत आणि फ्रुट्स. बँकॉक एअरवेजचं हे हिंदू नॉनव्हेज मील एकदम सोसोच आहे. हे जे आहे हे हिंदू मील आम्ही एक घेतलं होतं, तसं हे नुसतं त्यांचं नॉर्मल जे काय चिकन मील आहे ते. नूडल्स आहे, हे बहुतेक पॉकचॉय आहे आणि इथे चिकन आणि अनियन्स आणि असं सगळं दिसतंय. So let me try this. मस्त चव आहे, टिपिकल थाय रेस्टॉरंट मध्ये असते तशी त्या सॉसला चव आहे, त्याच्यामुळे या अख्ख्या मीलला आता चव येणार आहे. नूडल्स आहे, chicken, onions, bok choy, chicken meal. I like it, I really like it. Bangkok एअरपोर्टला उतरल्यावर खरं तर बॅगेज क्लेम पर्यंत खूप चालायला आहे, पण थँकफुली त्यांचे कन्व्हेअर बेल्ट्स आहेत ज्याच्यावरनं आपण आरामात जाऊ शकतो. त्याच्यामुळे खरं तर खूप चालण्याचा डिस्टन्स असून सुद्धा आरामात बॅगेज क्लेम पर्यंत पोहोचलो, पटापट बॅग्स मिळाल्या आणि मग काय एक्झिट. मग एक्झिट करून हॉटेलला जायचं कसं हा विचारच करत होतो की टॅक्सी करायची का बस का काय. सो we thought की अरे डायरेक्ट मेट्रो आहे, मेट्रोनी का नको जाऊया. तिथे आम्ही चौकशी केली की मेट्रोनी जाता येतं का, तर मेट्रोच्या 2 लाईन्स आहेत, त्याच्यामुळे सुवर्णभूमी एअरपोर्ट पासून बँकॉक मधल्या जवळपास कुठल्याही मेन एरियामध्ये जाण्यासाठी मेट्रो हा खूप चांगला ऑप्शन आहे असं आमच्या लक्षात आलं. एअरपोर्ट पासूनच जी मेट्रोची लाईन निघते त्याच्याने आम्ही आता मेट्रोने निघालेलो आहोत. आरामात सामानही चढवलेलं आहे आणि इथून आमचं स्टेशन जे आहे ते 8वं स्टेशन असणार आहे. स्टेशनचं नाव आहे राचा प्रारोप. मेट्रोमध्ये एअरपोर्टवरून इतके लोक चढले सामानासकट की बसायला तर आम्हाला आता जागा नाहीये, पण उभं राहायला व्यवस्थित जागा आहे आणि सामान ठेवायला सुद्धा व्यवस्थित जागा आहे. सुखुमवित साईडला जायचं असेल, प्रतुनाम साईडला जायचं असेल, असे वेगवेगळे जे मेन एरियाज आहेत बँकॉक मधले तिथे तुम्ही मेट्रोने नक्कीच जाऊ शकता, वेळ वाचतो. बँकॉकच्या सुवर्णभूमी एअरपोर्ट पासून आमचं जे हॉटेल आहे, हॉटेल आहे बायोक, जे शहराच्या मध्यभागी आहे. आता एअरपोर्टहून हॉटेलला जायचं तर आम्ही टॅक्सी वगैरेचे ऑप्शन बघतच होतो, पण बाय रोड जर गेलो तर कमीत कमी तासभर तरी लागेलच, ट्रॅफिक पाहता आणि डिस्टन्स पाहता. आणि आता विथ बॅग्स आम्ही जे निघालोय तर प्रत्येकी 40 बात लागले, त्याच्यामुळे 80 बात मध्ये आता आम्ही एअरपोर्ट पासून हॉटेलला जाणार आहोत. ते पण मला वाटतं 20-25 मिनिटात आम्ही पोहोचू सुद्धा. सो एअरपोर्टला उतरल्यानंतर आपल्या हॉटेलला कसं जायचं, तर एअरपोर्टहून हॉटेलला जाताना मेट्रो हे खूप चांगलं ऑप्शन आहे, ते तुम्ही नक्की ट्राय करू शकता instead of by road, by taxi or by bus. हॉटेलच्या जवळ असलेलं जे मेट्रोचं स्टेशन होतं तिथे आम्ही उतरलो. लिफ्ट्स आहेत प्रॉपर, त्याच्यामुळे बॅग्स घेऊन व्यवस्थित लिफ्टनी खाली उतरलो आणि चक्क चालत चालत हॉटेलपर्यंत आलो. साधारण 5 ते 8 मिनिटात चालत चालत हॉटेलपर्यंत पोहोचलो. हॉटेल आहे आमचं बायोक स्काय हॉटेल, जे प्रतुनाम एरियामध्ये आहे. बायोक स्काय हॉटेल ही जी बिल्डिंग आहे ती अनेक वर्ष बँकॉक मधली सगळ्यात उंच बिल्डिंग होती. आता ह्याच्यापेक्षा उंच बिल्डिंग बँकॉकमध्ये झाल्या आहेत, पण हॉटेल बँकॉक मधलं सगळ्यात उंच हे अजूनही बायोक स्काय हॉटेलच आहे. हॉटेलशी पोचलो आणि खाली स्वागत झालं ते असं.
Indian vegetarian, dosa, sambar, idli, aloo paratha, chai, coffee. International brand Sugam, South Indian, special quality, beautiful brand Sugam.
International Shri Bhavan Pure Veg.
हॉटेलचं बुकिंग ऑनलाईन केलेलंच होतं, त्याच्यामुळे पटकन चेक इन केलं आणि 66व्या मजल्यावरच्या आमच्या रूम मध्ये आलो. हॉटेलच्या 66व्या मजल्यावरच्या रूम मधून बँकॉकचा असा व्ह्यू मिळतो. आता अनपॅक करू आणि सेटल होऊ. बँकॉकमध्ये काय काय एक्सप्लोअर करणार आहोत हे पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेलच, पण ते व्हिडिओज बघण्यासाठी जर्नी अँड बियॉन्डला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवर the journey and बियॉन्डला फॉलो करायला विसरू नका.